दादा, नेहमीप्रमाणे आजचा प्रोग्राम खूप छान झाला आणि आता असं इथे जसं आपलं दमदार चालू आहे तसं आता पुढे दुबईला सुरू होणार आहे.
नक्की नक्की नक्की.
तर काय कधी म्हणजे कधी आता दुबईकरांना कधी आस्वाद घ्यायला मिळेल?
दुबईकरां.
नमस्कार, Shri Swami Samarth. Joyful journey with वंदितामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज मी कुठे चालली आहे तयारी करून, आज मी खूप खुश आहे. आज मी अशा एका व्यक्तीला भेटायला चालली आहे ज्याला खूप एका आपल्या लहानपणापासून आपण ज्यांचे चित्रपट बघतोय त्यांचा सहवास लाभलेला आहे आणि तो स्वतः पण एक सुंदर, चांगला, खूप गुणी अभिनेता आहे. आणि तिथे पोहोचल्यावर तुम्हाला कळेलच मी कोणाला भेटायला आली आहे आणि बाकी सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. सो आता चला आपण निघूया अबुधाबीला सिटीमध्ये. अभिनय बेर्डे यांची सर्वजण वाट बघत आहेत, ते शॉपिंगला गेले. ज्यांची कधीपासून आम्ही वाट बघतोय त्यांची फायनली एंट्री झाली आहे आमच्या Dhanwin Restaurant मध्ये.
अबुधाबीच्या गावा याचा पाचवा भाग आज तुमच्या उपस्थितीत होतोय, याचा आम्हाला खरंच खूप आनंद वाटतोय. या Dhanwin Restaurantचे मालक समीर चौगुले हे मराठी कलेवरती तेवढंच जीवापाड प्रेम करतात, ते तुम्हाला दिसलंच आहे. तसंच त्यांचं वैयक्तिक लक्ष्मीकांत बेर्डे आणि प्रिया अरुण किंवा आपल्या बेर्डे परिवारावरती तेवढाच खूप जीव आहे. त्यामुळे त्यांनी स्वतःहून त्यांचं चित्र इथं लावलेले आहेत आणि सर्व मराठी कलारसिकांना अभिमान वाटेल अशी बऱ्याच कलाकारांची पोस्टर पण इथं लावलेले आहेत, ज्याच्यातून आपल्याला दिसतं की जरी आम्ही इकडे साता समुद्रापार असलो तरी मराठी चित्रपट आणि चित्रपटसृष्टीवरती आम्हा सर्वांचं तेवढंच प्रेम आहे, कारण ज्यांच्यामुळे आज आपल्याला हा दिवस इथं अबुधाबीमध्ये पाहायला मिळतोय. आपण गप्पांना सुरुवात करण्यापूर्वी हा कार्यक्रम व्हावा म्हणून Dhanwin Restaurant ने जसं आयोजन केलं तसे आपले रंजन जोशी दादा आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजेत.
त्याचप्रमाणे महाराष्ट्र मंडळ अबुधाबी आणि downtown dental health care Abu Dhabi यांचंही तेवढंच मोलाचं सहकार्य असतं अशा प्रकारचे कार्यक्रम इथं व्हावेत म्हणून. तर डाऊनटाऊन डेंटल हेल्थ केअरचे सर्वेसर्वा डॉक्टर रवींद्र गोविंदवान इथं आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि त्रिवेणी आध्यात्मिक समिती जे आध्यात्मिक कार्य पुढे नेण्याचं काम करतं त्यांचाही अशा प्रकारचे कार्यक्रम होण्यासाठी धन्वींच्या विचारामध्ये समरस होऊन साथ देतात आणि हे कार्यक्रम असे घडवून येतात. तर त्रिवेणी आध्यात्मिक समितीतर्फे प्रतिनिधी म्हणून संयोजक आपले प्रमोद वेळेकरजी इथे उपस्थित आहेत, त्यांनाही मी विनंती करतो आणि डॉक्टरांनाही विनंती करतो त्यांनी यावं आणि तुमचा सत्कार करावा. की ती सध्या काय करते म्हणत अवतरला सविनय, ती सध्या काय करते म्हणत अवतरला सविनय, भूमिका कोणतीही असो आम्हाला मात्र भावतो प्रणय, आम्हाला मात्र भावतो प्रणय. प्रिय लक्ष्मीकांतचा वारसा चालवतो बेर्डेंचा तनय, तनय म्हणजे मुलगा. प्रिय लक्ष्मीकांतचा वारसा चालवतो बेर्डेंचा तनय, अभिनय सम्राट व्हावेस तू, लक्ष शुभेच्छा अभिनय, लक्ष शुभेच्छा अभिनय. ज्यांच्या नावातच अभिनय आहे त्यांना अभिनय सम्राट व्हा अशा शुभेच्छा आपण अबुधाबीकर अबुधाबीकराकडून देऊया आणि कार्यक्रमाला सुरुवात करूया. पण अभिनय क्षेत्राकडेच वळावं असं तुम्हाला कधी वाटलं आणि त्याची सुरुवात कशी झाली आणि कुठून झाली?
वारसा वगैरे म्हणजे हा विचार कधी केला नव्हता मी. मी मला खूप आधीपासून, खूप लहानपणापासून अभिनय क्षेत्राशी आणि सिनेमाशी एक वेगळं प्रेम आहे, वेगळं नातं आहे. अभिनेता होण्याचं कधी ठरवलं विचाराल तर मी जेव्हापासून मला अक्कल आली तेव्हापासून मी अभिनेता होण्याचाच विचार केला. माझे वडील जर लक्ष्मीकांत बेर्डे नसेल तरी मी अभिनेताच असतो.
अरे वा,
सो त्यामुळे ते ती तो वारसा जो आहे, ती लेगसी देवाची देणगी आहे, ते आयुष्यभर तसंच आहे. आणि त्यामुळे मी त्यांचा मुलगा म्हणून अभिनेता नाहीये. मला अभिनेता व्हायचं होतं, मला अभिनय आवडतो आणि मला सिनेमा आवडतो, मला नाटक आवडतं, म्हणून मी अभिनेता आहे. असं वाटलं की आता तरी लोक म्हणणार नाहीत की लक्षाचा आणि अभिनयाचा काही संबंध नाहीये, म्हणून त्यांनी माझं नाव अभिनय ठेवलं. ऍक्च्युली ते ते सांगायचे, त्यांचा किस्सा आहे तो. पण माझी जी माझ्या आईची मामी आहे माया जाधव, जी एक मोठी नृत्यांगना आहे, तिने त्यांनी ठरवलं, त्यांनी सुचवलं माझ्या आईला अभिनय नाव ठेवू शकतो, नवीन नाव आहे, वेगळं नाव आहे.
हम्म.
आणि रोल नंबर वन शाळेत असायचा, कारण अभिनय बेर्डे ए बी, त्यामुळे तो एक आलंच. आणि माझ्या जनरेशनमध्ये जर तुम्ही बघाल तर खूप नावं ए वर नाहीत. सो अभिनय हे खूप युनिक नाव होतं. त्यात माझ्या आई बाबा या कला क्षेत्रात होते. माझ्या आईची आई, माझी आजी, माझे माझे आजोबा हे सगळेच या कला क्षेत्रात होते. त्यामुळे कुठेतरी ते एक ते एक नातं पण होतंच. पण हो, सो तो एक जुळवाजुळवी झाली आणि मग नाव अभिनय ठेवण्यात आलं.
मराठीतले एमी व्हावेत असं आम्हाला वाटतंय.
छान जुळवलं, हो. खरी गोष्ट आहे, होणार.
जंजीर आला की होऊन जाईल आयुष्य. एक जंजिराची गरज आहे मला. एक जंजीर, एक दिवार आला की मग काय मागे वळून बघायला नको.
पण ती जंजीर, ती दिवार दूर नाहीये, कारण आताच तुम्ही केला आहे दशावतार. दशावतार नंतर ती जंजीर नक्की तुटेल असं मला वाटतं.
मला मला पण असं वाटतं. आणि दशावतार रिलीज झालाय आपल्या युएई मध्ये, ओमानमध्ये झाला, युएई मध्ये झालाय, अबुधाबी आणि दुबईमध्ये दोन दोन शोज आहेत.
हम्म.
सो आवर्जून बघा. मी तो शो टायमिंग सरांसोबत शेअर करेन. प्लीज तुमच्या सगळ्या ग्रुप्सवरती टाका, आवर्जून जाऊन बघा. Thank you. पण असे असे खूप अनेक सिनेमे असतात ज्यांना ना एकतर सिनेमागृहात खूप यश मिळतं, टेलिव्हिजनवर ओके ओकेचा रिस्पॉन्स मिळतो, आणि काही सिनेमे असे असतात जे सिनेमागृहात चालत नाहीत पण टेलिव्हिजनवर खूप चालतात. म्हणजे अंदाज अपना अपना किंवा आपला मराठी सिनेमा जत्रा, जत्रा जेव्हा आला तेव्हा फ्लॉप होता, पण तो टेलिव्हिजनवर खूप चालला. पण ती सध्या काय करते, असा तो त्या कॅटेगरी होतो की तो दोन्ही ठिकाणी खूप चालतो सिनेमा. म्हणजे तो सिनेमागृहात त्यांनी खूप कलेक्शन केलं, ब्लॉकबस्टर ठरला, त्याचबरोबर अजूनही लोक टीव्हीवरती आवर्जून बघतात. त्याची सुरुवात अशी होती की आणि बाय the way मला ते टायटल जेव्हा मी ऐकलं तेव्हा अजिबात आवडलं नव्हतं. माझं वय तीस, तो सिनेमा मला ऑफर केला तेव्हा I think अठरा अठरा वर्षाचा होतो मी. अठरा वर्षाचा होतो तेव्हा तो सिनेमा गेला. सतरा सतरा अठरा वर्षापूर्वी, हा आठ वर्ष तेव्हा लिहिलं एट इयर्स अगो, तर एक्झॅक्टली आठ वर्षाआधी तो सिनेमा रिलीज झाला होता. सो मला ते टायटल आवडलं नव्हतं कारण मला ते सिग्निफिकन्स कळाला नव्हता त्यावेळेला. त्यावेळेला तुम्हाला ती सध्या काय करते काय ते विचार येत नाही, ती ऑलरेडी तुमच्या आयुष्यात असते त्यावेळेला, तो आत्ता विचार येतो. सो मी मिठीबाई कॉलेज मुंबईचं जे आहे तिथे मी थिएटर करत होतो आणि मी माझे एकांकिकाला बक्षिसं वगैरे मिळाली. तर तोपर्यंत मी तिथे कोणाला सांगितलं होतं की मी लक्ष्मीकांत बेर्डेंचा मुलगा. मला सांगायला आवडायचं नाही कोणाला, कारण ते लोक त्या हिशोबाने जज करतात तुम्हाला.
Yes, correct.
So ते पेपरात आलं आणि त्याच दरम्यान झी स्टुडिओज ती सध्या काय तर त्याची कास्टिंग करत होती. सो त्यांचा लहान मुलगा सतीश राठोड यांचा मुलगा ठरला होता, मोठा अंकुश दादा ठरला होता, मधला ते खूप अनेक मुलं शोधत होती. सो त्यावेळेला झी स्टुडिओज मध्ये निखिल साने होते, त्यांनी सतीश सरांना माझ्या कास्टिंगचा एक आयडिया दिली आणि त्याच्यानंतर ते माझ्या आईला कुठेतरी अप्रोच झाले आणि मग मी त्यांना जाऊन भेटलो पार्ल्यात आणि मग त्यांनी मला गोष्ट ऐकवली, सगळं ऐकवलं. तोपर्यंत मला ग्रॅज्युएशन झाल्याशिवाय सिनेमा क्षेत्रात यायचं नव्हतं. मला पहिलं ग्रॅज्युएशन कम्प्लीट करायचं होतं. पण ते ते तो ती स्क्रिप्ट एवढी छान होती, ते कॅरेक्टर एवढं छान होतं आणि सतीश सरांचं कन्व्हिक्शन बघून मला असं वाटलं की हा याला सिनेमा केला पाहिजे. सो त्यामुळे मी तो केला आणि I think तो अजूनही खूप लोकांमध्ये लोकप्रिय आहे, त्यामुळे खूप पारितोषिकं मिळाली.
आहे.
आणि आता जे मी आयुष्य जगतोय ते कुठेतरी ती सध्या काय करते सतीश राजवाडे आणि निखिल सरांमुळे.
कार्यकर्त्यांनी सुरुवात तर झाली, पण त्यासाठी फिल्मफेअर ऑफ मराठी मिळेल असं तुमच्या मनात कधी वाटलं होतं आणि ते मिळाल्यानंतर तुमच्या काय भावना होत्या? किंवा एक तो ठीक आहे डेब्यू आहे, पण तो एवढा धमाकेदार आणि त्याच्या काही गोड आठवणी?
डेब्यू त्यावेळेला असं होतं की फार डेब्यूमध्ये कॉम्पिटिशन नव्हती फ्रँकली, आणि इच्छा खूप होती फिल्मफेअर मिळावं. त्या वर्षीचं मला फिल्मफेअर मिळालं, महाराष्ट्राचा फेवरेट कोण मिळालं, झी गौरव मिळालं, स्टेट नाही मिळालं मला फक्त, आणि मटा नाही मिळालं. पण मटा मला या वर्षी माझ्या नाटकासाठी मिळालं, आजीबाई जोरांसाठी मला बेस्ट ऍक्टर मिळाला मटा. सो ते एक आता फक्त स्टेट अवॉर्ड राहिलंय, बघू आता तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने देवाने लवकरच.
लवकरच मिळेल, लवकरच मिळेल. कंपॅरिझन करतात तर कुठे असं जाणवलं का म्हणजे कधी? कारण लक्ष्मीकांत बेर्डे आपले वडील आहेत ह्याचा प्रत्येकाला आपल्या वडिलांचा अभिमान असतोच, पण कसं आहे, जसे चांगले लोक असतात तसे खाली खेचणारे लोक पण असतात आपल्या आजूबाजूला. तर कधी असं कंपॅरिझन तुम्हाला केलं आणि वाईट वाटलं का, म्हणजे की तुम्ही पण छान ऍक्टर आहात हे आपल्याला माहिती आहे की आपण मेहनत करून करतोय, पण कुठेतरी नाही लक्ष्मीकांत बेर्डेंसारखं करत नाही आहे किंवा असं असं झालंय का, असं प्रसंग आले का आयुष्यात, किंवा असं लोक तुम्ही त्याला कसं फेस केलं म्हणजे?
आणि तुम्ही कसं म्हणजे त्याला रिॲक्ट करता?
हा
रोज रोज येतात, रोज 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 लोक. आपण त्या लोकांचं लोकांची मतं अशी जाऊन बदलू नाही शकत आणि मी रिॲक्ट करून काय त्यांची मतं बदलणार नाही. पाच पाय खेचणाऱ्या लोकांच्या तोंडावर लात मारायची आणि पुढे जायचं आयुष्यात, ते मला माहिती आहे. सी त्यांच्यासारखं कोणी नाही होऊ शकत. तो एक तो एकटाच होता, लक्ष्मीकांत बेर्डे वॉज वन.
हा हेच आहे एक म्हणजे
त्याच्यानंतर ना कोणी त्यांच्यासारखं होऊ शकलंय ना कधी कोणी होऊ शकतो. त्यांना ज्या गोष्टी करायच्या होत्या आयुष्यात, जे त्यांना करता आले नाही ते मी करतोय. सो त्यांना त्यांना जे अजून सिरियस रोल्स करायचे होते, त्यांना जे अजून लव्ह स्टोरीज करायच्या होत्या, त्यांच्या खूप इच्छा होत्या, खूप आकांक्षा होत्या, पण लोकांनी त्यांना एका बॉक्समध्ये बसवलं कॉमेडीच्या.
हा
मी त्या बॉक्समध्ये बसत नाही, कारण ते ते ज्या प्रकारची कॉमेडी करायची, ते ज्या प्रकारच्या सिनेमात काम करायचे, ते तसे सिनेमे आजकाल बनत नाहीत.
हा
कमर्शियल सिनेमा त्यावेळेचा खूप वेगळा होता. आता लोक मला कमेंट सेक्शन मध्ये म्हणतात की त्या सिनेमाचा सिक्वल कर, त्या सिनेमाचा रिमेक कर, पण आताच्या लोकांना नवीन धाटणीचे कमर्शियल सिनेमा देण्याची जबाबदारी आपली आहे, ती आपण दिली पाहिजे. आणि जुन्या सिनेमांना आठवण काढून हसणं गरजेचं, त्यांना रमत बसणं गरजेचं नाहीये, हे मला माहिती आहे.
तुम्ही ज्या त्यांच्या रोलशी माझी माझी कंपॅरिझन करताय ते त्यांनी त्यांच्या वयाच्या तिशी पस्तीशीत केलंय. माझं वय आताशी सत्तावीस आहे. तुम्ही लक्ष्मीकांत बेर्डेंचं माझ्या वयातलं कामही बघितलेलं नाहीये. सो कंपॅरिझन तुम्ही करताय त्याच्यामध्ये तुमचं एरर आहे, त्याच्यात माझा काही एरर नाहीये. मी माझे प्रयत्न पूर्णपणे करतोय. सो जे करतायत कंपॅरिझन त्यांना करू दे, त्याच्यात त्यांना खुश राहू दे. जर त्यांना त्याच्यात आनंद मिळतो तर मी माझं काम करत राहणार. That is it. काय त्याची कशी झिंग असते ती, काय असतं ते. ऑब्व्हियसली सिनेमा, नाट नाट्य माझं काम आहे. त्याच्या आधी मी कधी दारू पित नाही, त्याला हात पण लावत नाही, कारण ती माझी लक्ष्मी आहे, ती माझी सरस्वती आहे. त्यामुळे मी कधीच त्या गोष्टींना हे करत नाही. पण काही लोकांचे प्रोसेस असे असतात, इंटरेस्टिंग प्रोसेस असतात की जर त्यांना दारू पिण्याचं सीन करायचं असेल तर ते खूप दारू पितात एक रात्र आधी, स्वतःला रेकॉर्ड करतात आणि मग ते करतात. असे पण काही प्रोसेस इंटरेस्टिंग असतात. पण त्या सीनच्या वेळेला अशी काही प्रिपरेशन मी केली नव्हती, कारण त्यावेळेला मला झिंक म्हणजे मी एवढी प्यायलो नाही की मी उभा नाही राहू शकत. आपण ते मधला एक पॅसेज असतो जिथे तुमचे एक दोन ड्रिंक झालेले असतात आणि तुम्ही खरं बोलायला लागता किंवा मनातलं बोलायला लागता. तो ती फेज जी होती, मला ती फेज कॅप्चर करायची होती, हे मला दिग्दर्शकांनी सांगितलं होतं. मी सध्या काय करते, त्याचा अख्खा परफॉर्मन्सचं क्रेडिट हे माझ्या दिग्दर्शक दिग्दर्शकाला जातं. कारण मी अतिशय अभाव होतो त्यावेळेला, मला काहीच कळत नव्हतं. मला सगळं सतीश राजवाड्यांनी अक्षरशः हात धरून शिकवलंय. सो तो परफॉर्मन्स, तो सीन जो जो काय जो मानला गेलाय, जो माझ्याकडनं करून घेतला, सुजलेल्या पायांबरोबर जवळपास एक दोन आठवडे तीन आठवडे त्यांनी काम केलं. ग्रॅज्युअली ते बरे झाले, पण त्याच्यात एक नवीन कॅरेक्टर साकारणं, एक नवीन नवीन धाटणीचं कॅरेक्टर करणं, परफॉर्म करणं, त्यातील दशावतारी लोककला ही अतिशय स्पॉन्टेनियस, हायली एनर्जेटिक लोककला आहे, त्यामध्ये परफॉर्म करणं खूप डिफिकल्ट असतं आणि त्यांच्या वयात अशा आजारापासून रिकव्हर होणं is a task. So ते त्याच्यात रिकव्हर होत होत त्यांनी ते केलं आणि त्यांनी जी मॅजिक केली आहे ती तुम्हाला पडद्यावरती तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा तुम्हाला दिसेलच. माझ्या आजीसोबत काम केलंय, माझ्या आजोबांसोबत काम केलंय, माझ्या आईसोबत काम केलंय, माझ्या वडिलांसोबत काम केलंय. आता मी तिसरी पिढी आहे. तर ते मागच्या सिनेमाच्या ट्रेलर लॉन्चला माझ्या आईला बोलले, लवकर लवकर याचं लग्न कर, मला चौथ्या पिढीसोबत पण काम करायचं आहे. ते ते खूप मिश्किल आहेत, ते खूप जास्त मिश्किल आहेत. ते स्वतःला अजिबात सिरियसली घेत नाहीत. ते खूप गंमत करतात, ते खूप चेष्टा मस्करी करतात, स्वतःच्या कामाला घेऊन ते तेवढेच अत्यंत सिरियस आहेत. पण माणूस म्हणून ते खूप जॉली आहेत, खूप फन आहेत. व्यक्ती व्यक्तीच आहेत ते, म्हणजे ते तुमच्यातलेच आहेत.
हा.
ते असे फार कोण ग्रेट हे नाही आहेत, ते काही एलियन्स नाही आहेत किंवा ते काय जंगलात फिरणारे वाघ नाही आहेत.
हम्म.
ते पण साधे आपले ह्युमन्स आहेत. त्यामुळे ते काही काही गोष्टी जे कधी कधी तुमच्यापर्यंत येतात ते खूप माल मसाला लावून एक्झॅजरेट करून असतात.
ऍक्च्युली हम्म.
भांडखोर आम्ही तिघही आहोत, ते तो गुण आमच्या आम्हाला आमच्या आईकडनं मिळालाय. पण आम्ही तितकेच प्रेमळ आहोत, तिथे तितकेच हसते खेळते आहोत. सो आता इतकी वर्ष आम्ही एकत्र राहिलो, त्यामुळे एकमेकांची खूप सवय लागली आम्हाला. पण तेवढेच ऍडजस्टिंग सुद्धा होत एकमेकांच्या बाबतीमध्ये, एकमेकांना समजून घेणारे आहोत. पण शेवटी माझी माझ्या आईचं अपब्रिंगिंग खूप मिडल क्लास राहिलेलं आहे, त्यामुळे तिने पण आम्हाला ते मिडल क्लास अपब्रिंगिंगच दिलेलं आहे. फार आम्हाला ते स्टेटसची जाण वगैरे करून तिने काय दिलेली नाहीये. फार प्रीमियम आयुष्य नाही जगलोय, मिडल क्लास आयुष्य जगलोय आम्ही, त्यामुळे तेच संस्कार आहेत आमच्यावरती. सो त्यामुळे नॉर्मल आयुष्य जगल्यामुळे कुठेतरी ग्राउंडेड राहिलोय आम्ही आणि त्याचं क्रेडिट माझ्या आईला जातं.
इथं Dhanwin Restaurant वेगवेगळे क्युसाईन, वेगवेगळे मेन्यू आहेत. कोणाला माहिती असेल, नाही माहिती असेल माहित नाही, पण हे तेवढेच फूड लवर आहेत. वेगवेगळं खायला, वेगवेगळं चव करायला त्यांना आवडतं.
हो,
आणि त्यांचा एक अजून अपकमिंग नवीन प्रोजेक्ट आजच आजच रिलीज झालाय असं आम्हाला कळालंय.
सगळे सांग.
हो,
ते त्याबद्दल जरा ऐकायला आणि छान आवडेल. रानभाज्या नावाची वेब सिरीज त्यांची येते, डॉक्युमेंटरी सॉरी, रानभाज्या, अस्सल हरवलेली महा समूह म्हणजे आपल्या सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधली हरवलेली चव ते शोधण्यासाठी पायवाटा धुंडाळतात.
डॉक्युमेंटरी.
त्याबद्दल थोडंसं सांगूया आणि आपण थांबूया.
बापरे, केवढं काय काय येतंय माझं. आता मला ब्रेक घेण्याची गरज आहे असं मला इथे मी ऍक्च्युली ब्रेक घ्यायला झालो होतो, पण आता ते इतकं सगळं येतं त्याचं खूप आहे. सो रानभाज्या एक इंटरेस्टिंग डॉक्युमेंटरी आहे, जिथे आम्ही रानात आणि लोणावळा कर्जतच्या पुढे काही जंगल आहेत, आदिवासी पाडे आहेत, तर तिकडे एक डॉक्युमेंटरी क्रू, मी आणि तिकडचा जो लोकल आमचा मित्र आहे गणेश म्हणून, सो आम्ही तिकडे त्या रानात त्या जंगलात जायचो, त्या रानभाज्या काढ काढायचो, तोडायचो, तिकडेच शिजवायचो, तिकडेच खायचो. सो अशा आठ प्रकारच्या भाज्या आम्ही केलेल्या आहेत, त्याच्या आठ एपिसोड झालेले आहेत. सो खूप चॅलेंजिंग शूट होतं माझ्यासाठी, कारण मी मला जंगलाची, पाण्याची खूप भीती वाटते. तो आज पहिला एपिसोड रिलीज झाला आणि मी विसरलो होतो की आज झालाय. Thank you आठवण करून दिल्याबद्दल, मीही जाऊन बघीन. आणि खूप चॅलेंजिंग होतं माझ्यासाठी, पण मजा आली मला, कारण पाऊस वगैरे खूप पडायचा, कधीही पडायचा, कधीही ऊन यायचं, कधी काय ती भाजी शोधायला फार आतमध्ये जंगलात जायला लागायचं. मला एकदा आठवतं तिकडे ते गणेश दादासोबत आम्ही फिरत होतो, तर मी त्याला सहज विचारलं की अरे कुठले कुठले प्राणी आहेत वरती, तर तो बोलला दादा हरण आहे, रानडुक्कर आहे, माकड आहे आणि वाघ आहे.
<laughs>
मी बोललो, काय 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 वाघ आहे सर, वाघ वाघ आहे, बिबट्या आहे, वाघ आणि बिबट्या दोन्ही. म्हणलं, हो. मग आता आता काय नाही जायचं, जायचं म्हणजे आले तर नाही येत ते. मी बघितलंय वाघ, काय नाही करत तो.
अरे बाप,
मी म्हणलं यार हे काय कॉन्फिडन्स आहे हा, म्हणजे उद्या आला माझ्यासमोर वाघ तर मी पळू पण नाही शकत,
काय?
आपलीच भाजी करून टाकेल.
तो माझी भाजी करेल उद्या माझ्या, मग माझी म्हणजे मीच रानभाजी बनवून देईल त्यासाठी. त्यामुळे रान माणूस होऊन जाईल माझा. त्यामुळे तो ती थोडीशी भीती पण होती मला, कुठे काही आवाज आला की मी असं बघायचो, एवढे मोठे मोठे स्पायडर होत्यात कुठेही लागलेले असे, नंतर शिकार त्यांच्या समोर आहे वगैरे. पण तिकडे गेल्यावरती माझ्या फुफ्फुसांना खूप बरं वाटलं, कारण मुंबईच्या पोल्युशन मधनं ते अचानक एवढ्या स्वच्छ हवेत गेले. सो ती इंटरेस्टिंग जर्नी होती. आठ एक दिवस आम्ही शूट केलं आणि रोज नवीन नवीन काहीतरी शिकायला मिळालं, गावा गावाबद्दल, जंगलाबद्दल, आणि जरा कुठेतरी पर्यावरणाच्या जवळ गेलो, त्याचा खूप आनंद होता. सो रानभाज्या आवर्जून बघा युट्यूबवर.
हो, डॉक्युमेंट ते सांगा सगळ्यांना.
युट्यूबवर अनुश्री फिल्म्स नावाचं एक चॅनल आहे, त्याच्या चॅनलवरती येत आहे. तुम्ही अभिनय बेर्डे रानभाज्या एवढं जरी टाकलं तरी ते येईल हंड्रेड पर्सेंट. पण अनुश्री फिल्म्सचं पेज नक्की सबस्क्राईब करा, त्याच्यावरती सगळे आठ एपिसोड कमिंग वीक्स मध्ये येतील.
आणि मंडळी, अ, अजून एक सांगायला खरंच खूप अ, आवडेल की आपले अजून एक लाडके अ, अभिनेते मराठी चित्रपटसृष्टीतले जे काही दिवसापूर्वी इथे येऊन गेले होते, हार्दिक जोशी, ज्यांना आपण राणादा या नावाने ओळखतो, त्यांचाही अ, एक नवीन चित्रपट अरण्य हा आजच रिलीज झालाय. तर तोही सर्वांनी जाऊन नक्की पहा आणि त्याचा मनसोक्त आनंद घ्या. तर अ, मी सर्वांना विनंती करेन की त्या चित्रपटामध्ये पण राणादानी खूपच छान काम केलं असेल, आपण नक्की जाऊन पाहूया आणि त्याचाही आस्वाद घेऊया.
नक्की ना.
त्याचा प्रीमियर दुबईत केला आपण, पहिला मराठी पिक्चरचा प्रीमियर दुबईत केला.
अरे वा, क्या बात आहे. एका जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या एकदम. अं, हा कार्यक्रम व्यवस्थित छान व्हावा म्हणून ज्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं ते म्हणजे आपले रंजन जोशी साहेब, त्यांनाही मी पुढे घेतो. नाही, नाही, या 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 या. रंजन जोशी, एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. त्यांचं ते अंतर्गत सत्कार करत असतील, पण हा या मंचावरतीचा हा जे इथं उपस्थित नाही त्यांच्यापर्यंत हा कार्यक्रम पोहोचवण्याचं काम ज्या करतात वंदिता म्हात्रे, ज्या त्यांनाही मी विनंती करतो त्यांनी यावं आणि छोट्याखानी हा सत्कार स्वीकारावा. युट्यूबच्या माध्यमातून ते सर्वांपर्यंत हा कार्यक्रम पोहोचवतात. अजूनही जे इथं नाही आहेत त्यांच्यापर्यंत काम पोहोचवण्याचं काम हे करतात, त्यांचाही छोटेखानी सत्कार अभिनयच्या हस्ते. अखंड फुल आहे.
उपस्थितीसाठी अभिनयच्या हस्ते धन्यवाद.
होतं की मी कोणाला तरी स्पेशल भेटायला चालली आहे, तर ते आहे अभिनय लक्ष्मीकांत बेर्डे.
अप्रतिम, सुंदर.
आणि आम्ही सर्व आणि लवकर लवकर छान चित्रपट होऊ दे, यश मिळू दे आणि लवकर परत आमच्या भेटीला नक्की या.
कोणाला तुम्ही अजून
आताच तुम्ही आमच्या समीर दादांच्या इथे येऊन, Dhanwin Restaurantच्या इथे येऊन अं, जेवणाचा आस्वाद घेतला, तर त्याच्याबद्दल काय सांगाल? म्हणजे
खूप छान जेवण आहे, अतिशय महाराष्ट्राची थोडं जवळ आहे. अं, खूप उत्कृष्ट चव आहे आणि सॉरी, महाराष्ट्राची ही चव जी आपल्याला अं, आपल्या देशाच्या बाहेर नाही मिळत ती आम्हाला इथे अं, मिळाली आहे. आणि त्यांनी सगळे मसाले घरगुती ते मुंबईतून जाऊन घेऊन येऊन ते बनवतात. आणि गुलाबजामपासनं इथे पान शॉट त्यांनी मला आता दिला, सगळं त्यांनी बनवलेलं आहे, सगळं फ्रेश आहे. अतिशय एवढ्या फ्रेश भाकऱ्या, एवढ्या फ्रेश चपात्या इंडियाच्या बाहेर खायला मिळत नाही. हा माणूस कसं करतोय मला अजून कळलेलं नाहीये. त्यांच्या या रेस्टॉरंटला खूप मोठं यश मिळो आणि आता दुबईत पण ते खूप मोठं धनविनची एक ब्रांच उघडणार असं मी ऐकलं.
कौतुक आहे.
करा मग.
असे प्लीज अजून खूप सारे ब्रांचेस उघडा, फक्त युएई मध्ये नाही तर सौदी, ओमान, अक्षरशः लंडन, अमेरिकेपर्यंत पोहोचा अशी माझी आशा आहे. आणि तिथेही आम्ही येऊन भेट देऊ याची मी खात्री.
तिथे पण आपण भेटूया तुमच्यासोबत. Thank you so much, thank you.
ठीक आहे, बरोबर सगळ्यांनी.
Dhanwin रेस्टॉरंटचा पूर्ण स्टाफ. ताई, काय आवडलं जास्त? म्हणजे सगळं छान आहेच, पण तरी
हो, सर्वच छान आहे, पण मी आता नॉनव्हेज खाल्लं त्यामुळे चिकन आणि पांढरा रस्सा हा अ- अप्रतिम होता हा.
काळं चिकन. दादा, तुम्हाला?
मी काळं चिकन देखील घेतलं, वांग्याचं भरीत घेतलं, भाकरी छान आहे, नक्कीच छान आहे आणि प्रोग्रामही छान झाला.
छान छान छान, thank you. हे काय आवडलं तुम्हाला? जेवण आवडलं?
छान आहे, सगळे सगळेच पदार्थ छान आहे. वांग्याचं भरीत खूप सुंदर आहे. एकदम म्हणजे ऑथेंटिक चव आहे.
सावीला काय आवडलं? गुलाबजाम.
गुलाबजाम पण सुंदर आहे आणि कार्यक्रम पण.
मग आता परत येणार की नाही सावकाश जेवायला?
हो, नक्की येऊ.
दादा, नेहमीप्रमाणे आजचा प्रोग्राम खूप छान झाला आणि आता असं इथे जसं आपलं दमदार चालू आहे तसं आता पुढे दुबईला सुरू होणार आहे.
नक्की नक्की नक्की.
तर काय कधी म्हणजे कधी आता दुबईकरांना कधी आस्वाद घ्यायला मिळेल?
दुबईकरांना साधारण ऑक्टोबर एंडिंगला आस्वाद घ्यायला मिळेल. काळं चिकन, काळं मटण, काळं वांग्याची आपली स्पेशालिटी आहे. सोबत अबुधाबीच्या गावाच्या बदले तर दुबईच्या गाव पण भाग येत ते.
येस येस नक्की नक्की.
त्यामुळे मराठी सगळे कलाकार असतील त्यांचे दर महिन्याला बुफे विथ सेलिब्रिटी आपला कार्यक्रम राहणार आहे इन दुबई. आणि दुबई झालं दुसऱ्या दिवशी आपला अबुधाबी आहे, कारण अबुधाबीतनं मी मोठा होऊन दुबईला चाललेलो आहे.
येस येस अबुधाबी आपलं पहिलं आहे, मूळ अबुधाबी आहे.
हो, पहिलं आहे. हो, त्यामुळे जसं मला दुबईच्या लोकांना पण सपोर्ट करावा अशी माझी इच्छा आहे. आणि जसे अबुधाबीच्या लोकांचा पाठिंबा आहेच, त्याच्यामुळे मी आज मी मोठा होऊ शकलो इथे.
प्रेम आहे. हो,
दुबईचे पण देतील याबद्दल काही शंका नाही आहे, कारण मराठी माणसं मराठी माणसालाच मोठं करतात.
बरोबर आहे. आणि खरं तर मनापासून दादांचं मला कौतुक करायचं, ऍक्च्युली सगळ्यांसमोरच करायचं होतं, पण आता ते त्या प्रोग्रामात करायची मला दोन मिनिटं मला संधी मिळेलच, पण मी सांगते तरी पण की असं मराठी माणसाला पुढे आपण नेतोच, पण खूप जण म्हणजे आपल्याला वाईट एक्सपिरियन्स पण येतो, पण त्याच्यामध्ये पण दादांनी पहिल्यापासून मला, मग त्यावेळी तर मी सांगते की मी खूपच नवीन होते आणि त्यावेळी मला त्यांनी संधी दिली आणि आतापर्यंत ते प्रत्येक कार्यक्रमाला मला बोलवतात.
हो हो,
त्याच्यासाठी मन मोठंच असावं लागतं, दुसऱ्याला छोट्या माणसाला सुद्धा मोठं हे करायला मन मोठं लागतं आणि ते तुमचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला यश कधी हे होणारच नाही, तुम्हाला खूप यश मिळणार.
thank you thank you.
या म्हणजे आशीर्वाद एक म्हणजे लहान म्हणून नाही, पण एक असं ब्लेसिंग तुमच्याबरोबर आमचे आहेत.
तुमच्या तुम्ही जे करता युट्यूबसाठी आमचा प्रचार करता त्याबद्दल पण आम्ही तुमचे आभारी आहे. तसे आम ह्या प्रोग्रामला प्रत्येक वेळेला तुम्ही असतात, त्याबरोबर निवेदक म्हणून सचिन शिंदे आमच्या इथे नेहमी असतात, त्यांचे पण त्यांचे पण आभार.
हो, सो आम्ही तीन
आणि तुम्ही जरा सर आले तर बरं होईल, कारण हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी दोन लोकांचं जास्त यशस्वी आहे. हात आहे माझ्या पाठीमागे, सचिन शिंदे सर आणि वंदिता ताई. त्यामुळे दोघांचे मनापासून करतो की तुम्ही माझा हा कार्यक्रम मोठा केला.
म्हणजे तुम्ही आम्हाला जबाबदारी दाखव, म्हणजे विश्वास दाखवला, असं सगळ्यांना जमत नाही आणि खरंच मनापासून सांगते ही गोष्ट सगळ्यांना जमत नाही, ते तुम्ही करता, याच्या यश तुम्हाला कधी चुकणार नाही आणि चुकलेलंच नाही.
हो, thank you thank you.
गुण काय आहे की सर्वांना सोबत घेऊन जाणे, सर्वांना संधी देणे, आणि ते संधी देतात त्यामुळे त्या संधीचं चांगलं सोनं करण्याची सुवर्ण संधी आम्हाला मिळते आणि त्याचं खरंच चीज होतं असं आम्हाला वाटतं. पण त्याच्यामध्ये अजून एक हात विसरून चालणार नाही, ते म्हणजे हा कार्यक्रम पहिल्यापासून भाग एक असो किंवा भाग एक व्हायच्या अगोदरपासून आमचे खंदे समर्थक, विश्वासू हात, ज्यांनी नेहमीच हात आपला पुढे केलाय, सगळं हात पुढे केलाय, तो म्हणजे डॉक्टर रवींद्र गोविंदवार. डॉक्टर रवींद्र गोविंदवार या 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 या.
या तसेच तसेच आपण तनिष ज्वेलर्स जे आम्हाला आमच्या पाठी नेहमी खंबीरपणे उभे असतात, हे आमचे
हे आमचे डॉक्टर रवींद्र,
हे पहिल्या प्रोग्राम पासून तारताच मी मिनलला बोलली, पहिल्या प्रोग्राम पासून पहिल्यापासून येतोय आणि शेवटपर्यंत आम्ही असतो तीन फॅमिली.
हो. या. आणि तुम्ही सर्वांनी दुबईला पण अशाच प्रकारे माझा कार्यक्रम मोठा करायला यायचा आहे आणि आपला कार्यक्रम आपला कार्यक्रम मोठा करायला यायचा.
माझा नाही, आपला आपला कार्यक्रम. आणि याच्यामध्ये तनिष्क ज्वेलर्सलाही विसरून चालणार नाही, त्यांचंही तेवढंच मोलाचं सहकार्य नेहमी असतं आपल्याला.
तर मला
हे मत्तीचे असे हात असल्याशिवाय कार्यक्रम होणं शक्य नाही.
पुढे होऊ शकत.
संयोजक आहेत ते नियोजन मांडतात, बाकी आम्ही असतोच मदतीला, पण त्याहूनही मोठा हात असण्यासाठी युट्यूबर असू देत, मीडिया पार्टनर असू देत किंवा आपले डॉक्टर गोविंद असू देत किंवा आपले तनिष्क ज्वेलर्सच्या श्वेता या नम्रता मॅम असू देत, या सर्वांचं खरंच खूप खूप धन्यवाद अशा प्रकारच्या कार्यक्रमांना चालना देण्यासाठी आणि तो पुढे नेण्यासाठी. आणि नुकतेच आपले अजून एक महत्त्वाचे म्हणजे त्रिवेणी आध्यात्मिक समिती, महाराष्ट्र मंडळ अबुधाबी किंवा अबुधाबीकर मराठी ग्रुप आणि हा पण ग्रुप, असे वेगवेगळे ग्रुप, वैदर्भीय
अबुधाबीकर ग्रुप आणि आम्ही मुंबईचे अबुधाबीकर हा पण ग्रुप, वेगळा ग्रुप आहे, हा पण ग्रुप आहे.
आहे आहे, हा आमचा माझा आहे.
ग्रुप, असे बरेचसे ग्रुप आहेत.
आम्ही मुंबईत.
आपल्या त्रिवेणी आध्यात्मिक समितीचे प्रतिनिधी प्रमोदजी आहेत. या या प्रमोदजी या.
प्रमोदजी रेडेकर साहेब या तुम्ही.
तुमचंही खरंच खूप खूप कौतुक आहे. वेळात वेळ काढून सगळ्यांच्या अगोदर आले. Thank you संधी दिल्याबद्दल
चालेल चालेल, thank you so much, thank you.
खूप खूप धन्यवाद.